Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. श्री गुरु हावगीस्वामी यात्रा महोत्सव समितीतर्फे उदगीर शहरातील पत्रकारांचा सत्कार. श्री गुरु हावगीस्वामी यात्रा महोत्सव व नूतन वर्षानिमित्त श.ब्र.प. श्री श्री 108 डॉक्टर शंभुलिंग शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रामभाऊ मोतीपवळे, अंबादास अलमखाने, महेशकुमार मठपती, रवींद्र हसरगुंडे, नागनाथ गुट्टे, सुनील हवा, संग्राम पवार, संदीप निडवदे, अशोक तोंडारे, संगम पटवारी, विक्रम हलकीकर, मनोहर लोहारे, श्रीधर शेवाळे, अरविंद पत्की, बालाजी कसबे, अरुण उजेडकर, मंगेश सूर्यवंशी यांच्यासह असंख्य पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शब्रप श्री श्री 108 डॉक्टर शंभुलिंग शिवाचार्य महाराज यांनी पत्रकाराबद्दल गौरव उद्गार काढून पत्रकारांच्या लेखणीचे कौतुक केले. याप्रसंगी सूत्रसंचलन व आभार वीरभद्र स्वामी सताळकर यांनी केले. यावेळी अनेक मान्यवरसह असंख्य भाविक भक्त उपस्थित होते.